नमस्कार, मी तेजल खिल्लारे. LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचे मनापासून स्वागत.
क्रांतिकारी जय भीम. मी आज शिवाजी पार्कवरती आहे. अनेक दिवसापासून आम्ही आजच्या दिवसासाठी काम करत आहोत. प्रत्येक भीमसैनिक इथे येणाऱ्या अनुयायासाठी सोयी सुविधा व्यवस्थित उपलब्ध होतील त्यासाठी महानगरपालिका अधिकारी किंवा पोलीस यंत्रणा यांच्याबरोबर मिटिंग करते आणि आज भांडणही खूप झालेले आहेत. 5 लाखाच्या वरती अनुयायी आज चैत्यभूमीवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करायला आलेला आहे, परंतु त्यांना पाण्याची व्यवस्था नाही, शौचालयाची व्यवस्था नाही, जेवणाची व्यवस्था नाही. आज खूप अधिकाऱ्यांशी भांडणही झालेले आहे, वाद झालेला आहे, पोलीस इन्व्हॉल्व्ह झालेले आहेत. मी महाराष्ट्रातील प्रत्येक भीमसैनिकाला आवाहन करतो की इथल्या ठिकाणी सरकार आपला मुख्यमंत्री शपथविधी घेण्याच्या मागे लागलेले आहेत, पंतप्रधान तिथे येणार आहेत. इथली सर्व व्यवस्था आझाद मैदानाच्या ठिकाणी काम करत असल्यामुळे या ठिकाणी दुर्लक्ष झालेलं आहे. त्याच्यामुळे महानगरपालिका आणि इथल्या यंत्रणा, पोलीस प्रशासन आणि इथल्या सत्ता बनवणाऱ्या लोकांचा मी जाहीर निषेध करतो. सगळे गावातून आलेले जे काही महिला आहेत, लहान लहान मुलं आहेत, त्यांना जेवणाची व्यवस्था नाही, पाण्याची व्यवस्था नाही, शौचालय घाण आहेत आणि सर्व कारभार हा घाणेरडा कारभार आहे. त्याच्यामुळे यांचा जाहीर सर्वांनी सोशल मीडियावर पण निषेध करा, कारण आपल्या संपूर्ण लोकांपर्यंत हा मेसेज आज गेला पाहिजे. जास्तीत जो जो ह्या ठिकाणी येईल त्या त्या लोकांनी इथल्या महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना जाब विचारा की आमचं पाणी कुठे आहे, आमचं जेवण कुठे आहे, आमची व्यवस्था कुठे आहे आणि इथलं शासन काय करतंय. जय भीम, जय भारत.
LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलला तुम्ही लाईक नसेल केला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.